भावा, एक Trick आणि तुझ्या हातामध्ये IT job. ऐकायची तुला ही Trick? ऐकायची? पूर्ण व्हिडिओ नक्की बघ. जय शिवराय पोरांनो, मी तुमचा मित्र भाऊ आदिनाथ आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे ITमध्ये जॉब घेणं किती सोपं आहे. भाऊ, जी Trick आहे ना, पूर्ण व्हिडिओमध्ये कुठेही तुला भेटणार आहे. व्हिडिओला स्किप करू नको, शेवटपर्यंत बघ, सुरुवातीपासून शेवटपर्यंत. म्हणजे तुला ITमध्ये नेण्याचं माझं काम आहे. ओके, आणि हे काम मी करत आलो आहे. फुलस्टॅक जावाची सिरीजसुद्धा आपल्या चॅनलवरती चालू आहे. कोर जावाचं इंटरव्ह्यू प्रिपरेशन आपल्या चॅनलवरती चालू आहे. खूप साऱ्या गोष्टी प्रत्येक मराठी पोरांना हेल्प करायचं काम जेवढं माझ्यानं पॉसिबल आहे ना तेवढं करतोय. ओके, त्यामुळे तुमचा सपोर्ट मला हवा आहे. प्रत्येक जणांनी कमेंट सेक्शनमध्ये जय शिवराय जय शिवराय स्पॅम करा, करा यार करा. आपल्या देवाचं नाव घ्यायला कसली आली लाज. जय जिजाऊ, जय शिवराय. काय Trick आहे ऐका. पहिली गोष्ट, तुम्ही कॉलेज स्टुडंट असाल, तुम्ही नॉन ITमधून असाल, तुमचं ग्रॅज्युएशन झालंय, तुम्हाला सी येत नाही, C++ येत नाही, काहीच येत नाही, don't worry. प्रत्येक स्टेप बाय स्टेप मार्गदर्शन मी या व्हिडिओमध्ये करणार आहे, जेणेकरून IT job तुमच्या हातात असेल. ऐक भावा, तुझं कॉलेज झालं असेल, ठीक आहे, IT जॉबचं तुझं ड्रीम आहे, स्वप्न आहे, मला ITमध्ये जॉब पाहिजे, त्यासाठी स्टेप बाय स्टेप गोष्ट सांगतो, ऐक. पहिली गोष्ट तर भावा, डिग्री घेतली तू, ठीक आहे, डिग्रीचा मी म्हणत नाही उपयोग काहीच नाही आहे. डिग्रीचा फक्त एकच उपयोग आहे भाई, फक्त एंट्री करण्यासाठी डिग्री लागते. तुझ्याकडे स्किल असणं काळाची गरज आहे, पण त्या स्किलमध्ये भाऊ कम्युनिकेशनवरती फोकस कर. कालच एक मित्र म्हणला मला, 200 जणांचा इंटरव्ह्यू घेतला, फक्त 10 जण सिलेक्ट करण्यात आली, 190 जण काढून टाकले. का? Because of communication. Communication सुरुवातीची स्टेप आहे भाई, पहिला राऊंडच कम्युनिकेशन आहे आता सध्या. त्यामुळे कम्युनिकेशनवरती फोकस कर. कसं वाढवायचं कम्युनिकेशन? ऑलरेडी मी व्हिडिओ बनवला आहे भाऊ, व्हिडिओज बनव, छोटे छोटे व्हिडिओज बनव, मित्रांसोबत बोल, इंग्लिशमध्ये ट्राय कर, बोल ना, काय प्रॉब्लेम आहे. जे नोट्स तू काढतोय त्या नोट्स इंग्लिशमध्ये बोलण्याचा प्रयत्न कर. ओके, कम्युनिकेशन बिल्ड करा पूर्ण. कम्युनिकेशन खूप महत्त्वाचं आहे IT जॉबसाठी. ओके, त्यामुळे कम्युनिकेशन ही तुमची यशाची पहिली पायरी असली पाहिजे. पुढं मी सांगेल तुम्हाला, टेक्निकली स्ट्रॉंग बना, कुठलीही प्रोग्रामिंग लँग्वेज पकडा, कुठलीही पकडा. कॉलेजमध्ये काहीच झालं नाही, काहीच झालं नाही, काहीच प्रॉब्लेम नाही. कॉलेज नंतर सुद्धा तू ITमध्ये येऊ शकतो. सी पासून सुरुवात कर. सगळ्यात basic programming language C programming आहे. तिथून तुला अंडरस्टँडिंग होईल भाई, प्रोग्राम काय असतो, कोड काय असतो. ओके, यूट्यूबवरती हजारो व्हिडिओज आहेत त्या, एक प्लेलिस्ट पकड. मग पोरं मला म्हणले, सर यूट्यूबवरून करायला गेलं ना तर आमचं माइंड जागेवर राहत नाही, <clears throat> कोणाचा तरी मेसेज येतो, तिकडे जा, रील्स बघ, हे बघ, ते होते. भावा ऐक, असं का होतंय सांगतो. जर तुमच्यासमोर तुमचं टार्गेट असेल, जर तुम्हाला कोणी गाईड करणार व्यवस्थित असेल ना, असं व्हायला नाही पाहिजे. तुमच्यासमोर तुमच्या आईवडिलांचं मोटिवेशन असेल ना, होत नाही भाऊ हे. स्वतःची जिद्द, स्वतःची स्वप्न, आईवडिलांचे स्वप्न डोळ्यासमोर ठेव. कशाला तू भरकटतो मला सांग? It is not possible, भरकटू शकतच नाही जर तुझ्यासमोर तुझं ध्येय असेल, गोल असेल.
पण तू भरकटला आहे, हे म्हणतं हे कर, ते म्हणतं हे कर, काय करू कळलं नाही. मग एखादी प्लेलिस्ट चालू करतो आणि त्याच्यामध्ये पण मग अरे करू का नको, संपलं. <clears throat> असं खूप साऱ्या पोरासोबत होतं, मी बघितलंय. <clears throat> त्यामुळे भाई टार्गेट डिसाईड कर, बनायचं ना डेव्हलपर बनायचं ना, IT मध्ये जायचं आहे ना, चालू कर. सी प्रोग्रामसाठी हजारो प्लेलिस्ट आहेत. एखादी तुला जे आवडले, तुला समजतं ज्याच्याकडून, ती प्लेलिस्ट फॉलो कर. मी C++ आणि C++ आपली सिरीज नाही आहे यूट्यूबवरती, पण मी शिकवतो. ऑनलाईन पेड बॅचेस आपल्या असतात, मी तिथं पण शिकवतो. पण तू यूट्यूबवरती शिकवू शकतो, खूप सारे लेक्चर्स आहेत. C, C++ पासून स्टार्ट कर. आणि मग काय, अरे जावाला तर मी आहेच की भाऊ. ओके, जावा प्रोग्रामिंग स्टार्ट कर. तुझा जर इंटरेस्ट पायथनमध्ये असेल, you can go with Python. असं नाही की जावाला जॉब्स कमी आहेत, पायथनला जास्त आहेत, किंवा पायथनला कमी, जावाला जॉब जास्त, बिलकुल नाही आहे मित्रांनो. प्रत्येक टेक्नॉलॉजीमध्ये जॉब्स आहेत, प्रत्येक टेक्नॉलॉजीमध्ये. पोरांचा हा भ्रम आहे की मी जावा करू का पायथन करू का हे करू का ते करू. भावांनो, काही करा, जॉब्स आहेत. काही करा, कुठलीही टेक्नॉलॉजी शिका, वाया जाणार नाही. जॉब भरभरून आहेत, फक्त त्याच्यामध्ये बाप बना. कुठलीही शिका, पण त्यामध्ये परफेक्ट बना. पोरं परफेक्ट म्हणत नाहीत, मग म्हणतात जॉबच नाही याच्यामध्ये, एवढे इंटरव्ह्यू दिले, जॉबच नाही. You are not capable for that. You need to become a capable man. Capable बनावं लागेल आपल्याला, स्किल्ड बनावं लागेल. कौशल्य आपल्यामध्ये येणं खूप महत्त्वाचं आहे, ते देणं जॉब लागेल आपल्याला. ठीक आहे, तर कुठली प्रोग्राम लँग्वेज पकडणं, त्याच्यामध्ये बाप बना, हे माझं तुम्हाला सांगणं आहे. दुसरी गोष्ट, सर आता माझ्या गॅप पडलाय, खूप गॅप पडलाय, त्याच्यामुळे टेन्शन येते, गॅपमुळे जॉब लागेल की नाही. भाऊ, ताई, दिदी जे असाल, गॅपचं टेन्शन अजिबात घेऊ नका. कितीही गॅप पडला असेल, तुम्ही तिथून सुरुवात करू शकता. ओके, आणि इंटरव्ह्यूमध्ये मी याच्या आधी पण एक गॅपचा व्हिडिओ बनवला होता. व्हॅलिड रिझन देऊन जॉबला लागलेले आहेत, रेफरन्स थ्रू जॉबला लागलेले आहेत. लिंक्डइनवरती कनेक्शन्स बनवा, रेफरन्स घ्या. ओके, रेफरन्ससाठी रिक्वेस्ट करा, पण त्याच्या आधी you should be a good technical skills. तुमच्याकडे स्किल्स असणं गरजेचं आहे. गॅप जरी असेल ना, काही कुणी बघणार नाही तुमचा गॅप, कुणीही बघणार नाही. तुम्हाला चान्स भेटेल, फक्त स्ट्रॉंग बना. कारण कंपनीला पाहिजे काय बाई, असा माणूस जो त्यांचे प्रोजेक्ट्स करेल. तुमचं गॅपचं कारण काहीच नाही त्यापुढे, जर तुम्ही स्किल्ड असाल. त्यामुळे स्किलकडे लक्ष द्या, फोकस तुमचा तुमच्या स्किलकडे पाहिजे, तुमच्या टेक्निकल नॉलेजकडे पाहिजे. गॅप काही करत नाही, काहीच करत नाही. ओके, त्यामुळे कॉलेजची पोरं थर्ड इयर झालं, पुढं काय करायचं कळा नाही, मी सांगितलेलं रोडमॅप फॉलो करा. गॅप पडला आहे त्यांनीसुद्धा मी आता जे सांगितलं ते फॉलो करा. आता तिसरी कॅटेगरी पोरांची असेल, मी कॉलेजमध्ये फर्स्ट इयरला, तिथून मी काय म्हणजे तिथं काय करणं गरजेचं आहे का? येस भाऊ, तू तुझ्या कॉलेजच्या एक्झामवर पण फोकस कर, बॅकलॉग पडू देऊ नको, महत्त्वाचं आहे. तुझा एकही सब्जेक्ट बॅक राहता कामा नये. ओके, आणि सोबत तू तुझ्या स्किल्सवरती काम कर. दररोज थोडं थोडं शिक ना. सी पासून सुरुवात कर, C++ कर, थोडं जावा कर. मी म्हणत नाही जास्त फोकस कर, थोड्या थोड्या गोष्टी त्या ठिकाणी अंडरस्टँड करायचा प्रयत्न कर. एकदा का ग्रॅज्युएशन झालं, डिरेक्ट जॉब, डिरेक्ट जॉब.
ओके, त्यामुळे तिथून जर तू सुरुवात केली, तिथं टाइमपास न करता जर तू तुझ्या स्किल्सकडे फोकस देत राहिला. आणि कॉलेज स्टुडंटसाठी मी एक स्पेशल रोडमॅप बनवला आपल्या चॅनलवरती, तो बघा. ओके, आता मी या पोरांकडे येतो जी पोरं आयुष्यामध्ये हरलेली आहेत. सर काहीच होत नाही माझ्याच्याने, मी कितीही प्रयत्न केला अभ्यास करायचा, काहीच होत नाही मला, म्हणजे काय करू काय कळलं नाही. अशी पण खूप सारी पोरं आहेत जी मला कॉल करून म्हणतात सर मार्गदर्शनच कुणाचं नाही आहे, हरलो आहे लाईफमध्ये, BCA केलं, MCA केलं, ते करून बसलो, 25-26 एज झालं, आता मात्र जॉब लागेल की नाही, काही टेन्शन येते सर, काय सांगू. अशी अशी पोरांचे कॉल आलेत मला. त्यांच्यासाठी सुद्धा माझं सांगणं हेच आहे पोरांनो, तुमचं एज 25-26 झालं तरी टेन्शन घेऊ नका, कारण टेन्शन घेतल्यानं काय भेटत नाही. सिम्पल आहे, काहीच भेटत नाही. एकच गोष्ट तुम्हाला करावी लागेल, ज्या स्टेजला आहात तिथून सुरुवात करणं. कारण सुरुवात करावी लागेल, सुरुवात करावी लागेल. केल्याशिवाय काही भेटत की केल्याने होत आहे रे, आधी केलीच पाहिजे. मित्रा भावा सुरुवात कर. तू झालंय एवढं झालंय अभ्यासाचं, तुझं मोटिवेशन काय येत नाही मला, ही गोष्ट कळत नाही. पोरमध्ये अभ्यासच करू वाटत नाही सर मला. अरे का, मला हे सांगा बरं, का करू वाटत नाही? तुम्ही म्हणजे नेमकं तुम्हाला तुमची परिस्थिती समोर दिसत नाही, तुमचं घर तुम्हाला समोर दिसत नाही, तुमचे आईवडील तुम्हाला समोर दिसत नाही, काय काय होतं अभ्यास करायला? अभ्यास करा, कुठलीही टेक्नॉलॉजी शिका पोरांनो, IT मध्ये जॉब्स आहेत. आता तुम्ही सगळेजण ज्या गोष्टीची वेट करताय, सर Trick सांगा, Trick, आम्ही ट्रिकसाठी आलोय. भाऊ एक गोष्ट सांगू, IT मध्ये जॉब घ्यायला कुठली Trick आणि काही कामाची नाही, काहीच होत नसतं ट्रिकनं. मग सर तुम्ही थंबनेलला कसं लिहिलं Trick, मला तुला इथे खेचायचं होतं, मला तुला या व्हिडिओवरती आणायचं होतं, तुला जागा करायचं होतं. Trick वगैरे काही नसते. तुमचं सातत्य, तुमची हार्डवर्किंग पॉवर आणि पेशन्स हेच तुम्हाला हेल्प करतात IT job घेण्यासाठी. त्यामुळं झिजा, अभ्यास करा, कन्सिस्टन्सली करा, सातत्यानं अभ्यास करा, हार्डवर्किंग पाहिजे भाऊ. ओके, आणि सोबत संयम ठेवा, अशक्य ही शक्य करतील स्वामी. ओके, कुठलीही Trick नसते, Trick लावायला ही काही गेम नाही आहे. Okay, you need to do the hard work, hard work will pay you. तुम्ही हार्डवर्क करा, त्याचं बेनिफिट फळ मात्र तुम्हाला नक्की भेटेल. ओके, शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला त्यासाठी सगळ्यांचे आभार. सगळ्यांना छत्रपती काय जय जिजाऊ, जय शिवराय. मला सांगायचं आहे, कुणी होप सोडू नका, आपला चॅनल फॉलो करा. जेवढी मदत माझ्याने होईल, जेवढं हेल्प माझ्याने होईल तेवढी हेल्प मी करतोय. दररोज संध्याकाळी लाईव्हला यायला विसरू नका, 10:30 वाजता दररोज लाईव्ह घेतो आपण फुल स्टॅक जावावरती. महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी पोरांना आपला लाईव्ह शेअर करा, खूप जणांपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे, प्रत्येक जणाला आपल्याला IT मध्ये जायचं आहे. माझ्याकडून जे होतं मी करेल, तुमच्याकडून जे होतं ते तुम्ही करा. तुम्हाला काय करायचं आहे फक्त या व्हिडिओला लाईक शेअर, तुमच्या एका लाईकने आणि एका शेअरने फरक पडतो बरं का, लई मोठा फरक पडतो. त्यामुळे प्रत्येकाला विनंती आहे, तुमचा एक शेअर आणि तुमचा एक लाईक मला पाहिजे. जय जिजाऊ, जय शिवराय.